चंदनझीरा नागेवाडी ग्रामस्थांच्या वतीने श्री क्षेत्र पंढरपूर येथे सप्ताह व भागवत कथेचे आयोजन. भाविक भक्तांनी सहकार्य करण्याचे आयोजकांचे आवाहन. सर्व गावकरी चंदनझीरा नागेवाडी व परिसरातील भक्त मंडळीस कळविण्यात आनंद होत आहे की मागील वर्षाप्रमाणे यावर्षीही श्री क्षेत्र पंढरपूर येथे श्री दत्तधाम साधक आश्रम, अहिल्यापूल, टेंभुर्णी रोड, श्री पंढरपूर येथे हरिभक्तपरायण डॉक्टर गुरुवर्य भगवान बाबा आनंदगडकर यांच्या आशीर्वादाने अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथाचे आयोजन करण्यात आले आहे. तरी सर्व गावकऱ्यांनी व परिसरातील सर्व भक्तांनी या कार्यास तन मन धनाने सहकार्य करून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन चंदनझीरा नागेवाडी परिसरातील भक्तगण आयोजकांच्या वतीने करण्यात आले आहे. या अखंड हरिनाम सप्ताह व भागवत कथेसाठी बबनराव ठाणगे, सहदेव डोंगरे फुलंब्रीकर, मानसिंग इंगळे, गणेश शेठ राऊत, गणेश शेठ कुमावत, रमेश इंगळे, मच्छिंद्र शेठ रासवे, ज्ञानदेव बुलबुले, शिवराम दाभाडे, गोपीनाथ शिंदे, सुधाकर भाऊसाहेब इंगळे, शहादेव डोंगरे, मधुकर बरसाले, श्याम खरात, जगदीश केवलराम सराफ, आत्माराम चव्हाण, वसंत भट, शिवाजी बरसाले, दीपक भुसारे इत्यादी अन्नदात्यांनी सप्ताहामध्ये आपला सहभाग नोंदविला आहे. सप्ताह प्रारंभ दिनांक सव्वीस जुलै दोन हजार चोवीस शुक्रवार रोजी होईल, तर सप्ताहाची सांगता दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार रोजी होणार आहे. दिनांक एक ऑगस्ट दोन हजार चोवीस गुरुवार रोजी हरिभक्त परायण गुरुवर्य डॉक्टर भगवान बाबा आनंदगडकर यांचे अमृततुल्य काल्याचे कीर्तन सकाळी नऊ ते अकरा वाजता होईल. त्यानंतर अन्नदाते अनिल तिरोके पाटील नागेवाडीकर यांची महापंगत भोजन होईल. या संदर्भात आज चंदनझीरा येथील हनुमान मंदिरात एका छोटेखानी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. यामध्ये सर्व भाविक भक्तांनी तन्मनधनाने सहकार्य करण्याचे आयोजकांच्या वतीने आवाहन करण्यात आले आहे. ज्या भाविक भक्तांना सप्ताह आणि भागवत कथेच्या या कार्य कार्यात सहभाग किंवा सहकार्य करवायचे आहे त्यांनी सुधाकर भाऊसाहेब इंगळे चंदनझीरा यांच्याशी संपर्क करण्याचे आवाहन करण्यात आले आहे. यावेळी हरिभक्तपरायण जगन्नाथ महाराज चव्हाण, सुधाकर भाऊसाहेब इंगळे, लक्ष्मण खोकले, विठ्ठल बरसाले, बबनराव थोरात, प्रल्हाद देठे, बापूराव घायाळ, आसाराम मोठे, विष्णू मावसकर, सहदेव डोंगरे, गुणवंत राजे जाधव, कृष्णा ठेकेदार यांच्यासहित समस्त भक्तगण इत्यादींची उपस्थिती होती.
हरिभक्तपरायण डॉक्टर श्री भगवान बाबा आनंदगडकर यांच्या कृपा आशीर्वादाने वर्ष तिसरे, या तिसऱ्या वर्षी आम्ही पंढरपुरामध्ये चंदनझिरा आणि नागेवाडी परिसरातील भाविक भक्तांच्या सहकार्याने सप्त्याचं आयोजन केलेलं आहे. या सप्ताहामध्ये नित्यनियमाने जे कार्यक्रम असतात ते कार्यक्रम होणार आहे. तरी या सर्व भाविक भक्तांनी या हरिभक्तीचा लाभ घ्यायचा आहे आणि या सप्ताहाला सर्वांनी सहकार्य करायचं आहे. तेची संत तेची संत ज्यांचा हेत विठ्ठले या संत ओळीप्रमाणे श्री भगवान बाबा यांच्या कृपाआशीर्वादाने या सप्ताह आम्ही साजरा करणार आहोत. तरी चंदनझिरा आणि नागेवाडी परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या सप्ताहाला भरभरून प्रतिसाद द्यायचा आहे आणि या भक्तीचा आनंद लुटायचा आहे. या प्रसंगी इतकंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय हरी.
पुढे होणार आहे.
पंढरपूर अहिल्यापूल इथं बाबांचे जे दत्त आश्रम तिथं आहे मठ, त्या मठावर दरवर्षीप्रमाणे याही वर्षी सप्ताह साजरा होणार आहे.
तारीख काय?
सव्वीस सात सव्वीस जुलै दोन हजार चोवीस या दिवशी सुरुवात होणार आहे आणि त्याची सांगता एक आठ दोन हजार चोवीस ला होणार आहे.
काय नाव?
जगन्नाथ कारभारी चव्हाण.